हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्ष आहे, नवीन उत्साह आहे, नवीन स्वप्न आहेत. तर चला या नवीन वर्षामध्ये आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा आणि आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अगोदर आपण देवाचं दर्शन घेऊयात.
हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मी जात आहे बाबुलनाथच्या दर्शनासाठी.
म्हणजेच मुंबईमधील बाबुलनाथ हे महादेवाचं मंदिर आहे, तर इथलचं दर्शन घेणार आहे. आणि तसं बघायला गेलं तर हे मंदिर खूप फेमस किंवा प्रसिद्ध आहे मुंबईमधील. तसं तर सगळ्यात सिद्धिविनायक मंदिर प्रसिद्ध आहे गणपतीचं, पण तिथे एवढी गर्दी होती आणि मी पहिल्या दिवशी नव्हते, त्याच्यामुळे म्हटलं आज आपण बाबुलनाथला जाऊयात, सिद्धिविनायकला आणखीन केव्हा तरी जाऊयात. त्याच्यामुळे मी इथं निघाले. प्रियाला तर सोडलेलं आहे आणि अभय घरीच आहे, तर मी एकटीच गेलेली आहे. तर चला, मला पण करायचं होतं आपल्याला दिवसाची किंवा नवीन वर्षाची सुरुवात म्हणून थोडंसं पॉझिटिव्ह एनर्जी किंवा आपल्याला आणखीन छान वाटावं म्हणून मी आलेली आहे. तसं तर बाबुलनाथच्या इथे पण गर्दी असते आणि पोलीस सुरक्षा तर 12 महिने असते इथे, कारण हे मंदिर खूप जुनं आहे, प्रसिद्ध आहे. या मंदिरामध्ये किंवा या मंदिराच्या प्रत्येक ठिकाणी अनेक मूवीज, फिल्म्सच्या शूटिंग झालेल्या आहेत. तुम्ही जर विचारलं कोणत्या मूवीची झालेली आहे, तुम्ही नक्की सांगेल. आणि मला पण छान वाटतं की चला या ठिकाणी किंवा इथं आपण मूवीमध्ये हे सीन्स पाहिले असतील अगोदर, तेव्हा वाटलंही नव्हतं की आपण इथे येऊत आणि दर्शन करू. विचार आल्यानंतर छान वाटतं, पण आज वेगळं कारण आहे आपल्या पॉझिटिव्ह याच्यासाठी आणि नवीन वर्षाची छान सुरुवात करण्यासाठी मी आलेली आहे. आणि मुंबई म्हटलं की सगळ्यात मेन आकर्षण असतं उंचच उंच बिल्डिंग. तर त्या मंदिराच्या उंच मंदिर आहे ना, त्याच्यामुळे ते पायऱ्याच्या वर जाते वेळेस असं सुंदर दृश्य दिसत होतं ना, की असं प्रसन्न वाटत होतं. आणि सिद्धिविनायकला जेवढी गर्दी असते तेवढी बाबुलनाथला नसते. ती गर्दी कधी असते, आपली शिवरात्री असते ना तेव्हा खूप पार गिरगाव चौपाटीपर्यंत रांगा असतात. आज होती गर्दी, पण एवढी पण नव्हती जास्त की आपलं दर्शनाला खूपच तास लागतील अशा प्रकारची. तर चला आता आपण बाबुलनाथचं दर्शन करूयात. आणि हे मंदिराचं बांधकाम किंवा ह्याच्यावरती जे डिझाईन आहे ना, ती इतकी सुंदर वाटते बघितल्यानंतर प्रत्यक्षामध्ये तर. आणि खूप जुनं आहे, प्रसिद्ध असं देवस्थान आहे. आणि या ठिकाणी तर आपण थोडंसं मनशांती, डोकं टेकलं देवाच्या चरणी तर छानच वाटतं. तर इथलच्या मंदिरामधील जे महादेव आहे ना, ते असं जमिनीच्या खाली आहे. असं मंदिर महादेव असं वरती दिसत नाही, तो असं जमिनीमध्ये आहे, त्याच्यामुळे वरती फक्त बेल आणि फुलं दिसतात. तर इथं दर्शन झालेलं आहे माझं आणि छान असं इकडून खिडकीतून पण दिसतं आणि पाहू शकता नक्षीकाम वगैरे मंदिराचं खूप जुनं आहे, पण त्याला काम केल्यामुळं किंवा आणखीन थोडंसं रंगरंगोटी केल्यामुळं खूप उठून दिसतं आणि बघितल्यानंतर असं वाटतं की खरंच किती कलाकृती किंवा काही कला असतात ना, त्या पाहण्यासारख्या, म्हणजेच खूप छान वाटतं बघितल्यानंतर सुद्धा. त्यानंतर तिथे आणखीन महादेवाचं दुसरे भरपूर असे छोटे छोटे देवाचे मंदिरं आहेत, दत्ताचं आहे, त्यानंतर दत्ताचं आहे झालं तर वैष्णोदेवीचं आहे. असे भरपूर मंदिरं आहेत छोटे छोटे, गणपतीचं आहे. तर तिथलचे बाकी देवांचं पण दर्शन घेतलं आणि थोडा वेळ असं शांत बसले की आता नवीन वर्षामध्ये तरी माझे जे इच्छा आहेत किंवा मी जे काम करते ते सातत्याने हो, त्याच्यात कोणताही खंड पडू नये किंवा जी गोष्ट मी गेल्या वर्षी केली किंवा ज्या चुका केल्या त्या यावर्षी पण होऊ नये, असं मी मनामध्ये संकल्प केला. आणि तसं बघायला गेलं तर हे मंदिर आमच्या घरापासून जवळ पण आहे. म्हणजे फक्त बसला ₹5 तिकीट आहे, जायला ₹5 आणि येण्यासाठी ₹5. फक्त 10 रुपयामध्ये दर्शन होतं आणि ते पण आपल्याला इतकं पॉझिटिव्हनेस, इतकं मनाला शांतता देणारं, एक एनर्जी फुलफिल करणारं, त्याच्यामुळे छान वाटतं. मग एकटं असलं तरी एकटेपणामध्ये पण वेगळीच शांतता असते. तर पाहू शकता अशा प्रकारच्या या पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यावरती काय करतात ना, प्रत्येकाचे कोणाकोणाचे नवस असतात किंवा काही इच्छा अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर कोणी काही बोललेलं असतात ना, तर प्रत्येक पायरीवरती असं पान आणि त्याच्यावरती कापूर ठेवून असं नवस बोलून ते प्रत्येक पायरीवरती कापूर किंवा असे लावले जातात आणि मग इच्छा पूर्ण झाल्यानंतर तर अशा भरपूर पायऱ्या आहेत, तर दिसेलच तुम्हाला समोर. आणि हे जे छोटे छोटे मंदिरं आहेत इथून पण छान वाटतं पाहायला. पूर्ण दगडाचं बांधकाम आहे, खूप जुनं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक पायरीवरती पान, कापूर, हळदी कुंकू लावून नवस फेडला जातो. इकडं उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे दिवे लावले जातात. म्हणजे कोणी नवस बोलतं ना की माझं हे काम होऊ दे, मी असं करेन तसं करेन, अशा प्रकारचं.
तर आता दर्शन वगैरे झालेलं आहे. तर जास्त गर्दी नव्हती, 20 मिनिट लागलं असतील. आणि अशा प्रकारे बाबुलनाथचं महादेवाचं दर्शन झालेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
तुम्हाला अगोदर म्हटलं तसं मुंबई म्हटलं की उंचच उंच बिल्डिंग पाहायला तर भेटतातच आणि छान पण वाटतं पाहून, मनाला एक वेगळीच अशी फिलिंग येते. आणि त्याचबरोबर मुंबईची आणखीन एक गोष्ट आहे ती म्हणजे खूप मोठी असणारी ट्रॅफिक. आपण कुठेही जा, ट्रॅफिकमुळे 15 मिनटं लागायचं त्या ठिकाणी अर्धा तास लागतो, अर्धा तास लागायचा त्या ठिकाणी आणखी वेळ लागतो. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.